आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
दाजीपूर अभयारण्य बंद असल्याने पर्यटकातून निराशा. राज्यातील बहुतांश सर्व अभयारण्ये दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये पर्यटकांसाठी खुली झाली असताना कोल्हापूर जिल्ह्यातील दाजीपूर अभयारण्य अजूनही पर्यटकांसाठी खुले केले नसल्याने येणाऱ्या पर्यटकातून निराशा व्यक्त होत आहे. यामुळे कोल्हापूर राज्यासह कोल्हापूर जिल्ह्यातून इतर जिल्ह्यातून आलेल्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर निराशा होत आहे. तसेच स्थानिक छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे गोकुळचे संचालक अभिजित तायशेट्टे यांनी सांगितले. दाजीपूर अभयारण्य भ्रमंतीसाठी येणारे पर्यटक हे राधानगरी ते दाजीपूर दरम्यान अनेक हॉटेल्स, खाजगी जीप सफारी आणि फेरीवाल्यांचे अर्थकारण पर्यटकांवरच अवलंबून आहे. जंगल बंद असल्याने पर्यटक येत नाहीत आणि त्यामुळे आमचा व्यवसाय ठप्प झाला असून दिवाळीच्या सुट्टीत पर्यटक येतील अशी आशा होती, पण जंगल बंद असल्याने आमच्या उत्पन्नावर कोरडं पडले आहे, असे जंगल सफारी चालक यांनी सांगितले. स्थानिक ग्रामस्थ, व्यावसायिक आणि पर्यटक यांची मागणी अशी आहे की दाजीपूर अभयारण्य दिवाळीपासूनच सुरू करावं, जेणेकरून स्थानिकांना उत्पन्नाचे साधन मिळेल आणि पर्यटकही या निसर्गरम्य परिसराचा आनंद घेऊ शकतील. यासाठी वनविभागाने लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेऊन अभयारण्य सुरू करावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी सुभाष पाटील, विश्वास राऊत, सूर्यकांत सावंत, राजू तांबे, सूर्याजी पाटील, कृष्णा पाटील, सिद्धेश मोरजकर, सतीश नरसाळे, राजू मोरजकर, प्रकाश चव्हाण, सुरेश बचाटे, अभिषेक पाटील उपस्थित होते. केबी न्यूजसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव. दिवाळी स्पेशल ऑफर, नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत. आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.